काय म्हणतोस, हा बादशाह नाही?
अजाबात नाही. एक डाव नव हजार डाव.
मागे बी तू असंच बोलला होतास.
यम्मा यम्मा, आत्ता खात्री पटली.
कशावरून?
बादशाह ड्रायव्हिंग मध्ये एक्सपर्ट आहे, हाय का नाही?
एक नंबर.
याला ड्रायव्हिंगच येत नाही. आपण बँकेमधून पळालो तवा ध्यानात आलं माझ्या. यम्मा यम्मा, साधं कळत नाही ड्रायव्हिंगचं सोड.
मग आता
आपली समधी अंडी पिल्ली कळली त्याला. त्याला जित्ता सोडून चालायचं नाही. यम्मा यम्मा, खतमच केला पाहिजे.
व्हय, खतमच केला पाहिजे. ह्यो आपला बादशाह नवा, दुसराच कुणीतरी हाय.
हा हा,
म्हणजे तुला बी तसंच वाटतं?
या डोळ्यानं पाहिलंय आणि स्वतः कानानं ऐकलंय. त्याचं आणि त्या नरसिंहबाईचा लवसीन चालला होता. दोघं बी पळून जाण्याच्या गोष्टी करत होते.
यम्मा यम्मा, आता येळ घालून चालायचं नाही. आजच्या आज. आणि मॅडमना हे अजिबात कळता कामा नये, समजलं? दोघांना बी चिपचाप धरून पोत्यात घाला आणि दोन्ही बी पोती त्या मागच्या हिरीत फेकून.
घे घे घे, सावकाश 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 घे.
ह्या टायमाला आमचं विमान वर गेलेलं ते.
म्हणजे तू फुल टाईट झालास?
ताई बघतो
काय कशात बघतो आणि काय हलते हलते.
या कोपऱ्यात कुठे तरी मोकळी जागा दिसते.
आहे ना, भरून टाक भरून टाक, आता गॅसेस होतात मोकळी जागा ठेवली तर. शाबास शाबास. बारक्या, माझं तुझ्याकडे एक अर्जंट काम आहे.
काम?
हा
अहो कसली काम सांगा, करायला रे. तुमच्या या बाटली शपथ सांगतो, सुटली सोडा.
सोडा नको, नुसतीच पी आता, नुसतीच पी. त्याचं काय बारक्या, आजारपणामुळे हल्ली पूर्वीसारखी धावपळ जमत नाही आणि हा धंदा सुद्धा बंद करवत नाही यार.
असं होय.
आता आपल्या गँगमध्ये माझ्यासारखा बॉस व्हायला लायक फक्त तूच आहेस.
मी बॉस, मी बॉस. आपण केव्हाही लीड आहे बरं का.
मी तुला आता आमचा बॉस करून टाकतो. ये इकडे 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 इकडे, सावकाश पडशील, हळू हळू हळू. ही टोपी काढून टाक, घाण दिसते टोपी. आता बॉस म्हटलं की हा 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 काय दिसतोय आमचा बॉस. चल बघू बघू, चल चल चल, हळू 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 पडशील ये इथे. हळू हळू. बॉस म्हटलं की ताट उभं राहायचं. हा बघ बघ कसा दिसतो बघ.
एकदम बेस बेस.
एकदम बेस्ट दिसतो ना? एक एक दिसतो की दोन दोन दिसतो? हा बघू बघू. हा एकदम बॉस सारखं ताट उभं राहायचा. शाबास. द्यायला वाटत.
बाबा.
अगं तू दोरीच्या उड्या काय खेळतेस? जा लवकर आत जा, लवकर आत जा, लवकर आत जा ग, लवकर. रशीने बांधतो तुझा. अगं अगं काढू नको, केस संभार आत टाक बघू तुझा.
गरम होतंय. आता पोत्यात गरम होतं त्याला मी काय करू? आतमध्ये एअर कंडिशन लावू? तू हलू नको, सरळ बस एकदम.
कोण रे यो?
अरे बारक्या, आला बारक्या, सारखा बेवडा पित होतो सा. बघल तेव्हा त्या तोंडात बासल्या.
हे बघ, तुझ्या पोरग्याच्या तोंडची बाटली सुटत, पण या बारक्याच्या तोंडची बाटली केव्हा सुटायची नाही.
एकदम
बारक्या इकडे. काय पोत्यात?
पुढे मॅडम आहे, आपल्या मॅडमचे कपडे आहेत. कपडे
कपडे कपडे. अरे कपड्याबरोबर मॅडमला सुद्धा डोहाला घेऊन निघाले की काय?
पाय नाही, नुसतं मोजे मोजे, नुसतं मोजे मोजे, पाय नाही, पाय नाही, पाय गेला, पाय गेला.
काय
हात मॅडमचे कपडे आहेत, खराब होतील.
अरे बारक्या, मॅडमच्या कपड्याबरोबर मॅडमचे केस देखील डोहाला घेऊन निघाला की काय?
बारक्या, तू गेला नाही?
कोण बोलला?
मॅडम बोलल्या बहुतेक.
मॅडम मॅडम, बारक्या बारक्या.
मी फुटतो, मी फुटतो. केवढे जड आहे मॅडम, केवढे कपडे घालतात मॅडम.
मॅडम.
अरे अरे लवकर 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 बाहेर पड, पड, पड. बाटली फेकून दिली. रिकामं झालं पोत्यात, आता काय भरू तुझ्या जागी?
उचल त्याला, उचल. हे पोतं कोणी आणलं?
हा, जमलं समजा शिस्तीत.
हा.
यम्मा यम्मा, आता आधी हे पोतं आत टाक मग ते.
हा, उचल रे.
आत्ता हिच्या मारी जड, मारी नर्स एकदम एवढी जड कशी काय झाली? हा? दगड तोडते.
बारक्या.
मी बादशाह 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 बादशाह.
हा. अरे दगा झाला दगा, दोघं मी पळून गेले. जात आहेत कुठं? इथं जवळपास असतील अजून. यम्मा यम्मा, आता जित्ता सोडून चालायचं नाही, दोघांना बी ठरलाच पाहिजे. चला चल.
अरे बाबले, आम्हाला जागा दे ना.
जागा नाही, चला चला. अहो पण जागा नाहीये.
अहो घरी पेशंट सिरियस आहे, डॉक्टर परवडत नाही म्हणून नर्सला घेऊन चाललोय, जागा दे ना. असं काय करतो?
अहो जागा नाही तर का डोक्यावर बसू तुम्हाला?
पण तुम्ही डोकं घरी ठेवून येता ना, आयडिया चांगली आहे.
चला चला, वा मागे, चल चल.
असं काय करता?
ए ए इकडे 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 इकडे. असे कपडे घातलेले एखाद्या माणसाला किंवा नरसिंहीला पाहिलं काय?
नाही साहेब.
नाही असे कपडे घातलेले?
नाही नाही.
बरोबर, चल चल चल.
ए, गाडी त्या बाजूने घेऊन ये, कळलं?
हा बादशाह.
बादशाह बादशाह मायला कुठे? बादशाह बादशाह कुठे? बादशाह कुठे?
हा काय इथे समोर आहे?
पत्त्यातलं होय. थोडा उशीर झाला रे मला. एक दिवस त्याने अगोदर दरोडा घातला म्हणून, नाहीतर अगदी असा जाऊन धरला असता. म्हणजे 3 रुपये 12 पहिले वसूल केले असते.
अहो, ही बस कुठे जाते हो?
जेलमध्ये जाते. हा कसला बादशाह? त्या मायला बादशाह, पकड पकड.
चला, अरे
अरे ते बघ ते बघ. मायला त्याला बादशाह पण पळाला, त्याचे साथीदार पण पळाले. कम्प्लेट पत्ते खेळतात साले. कोणी सांगितलं तुम्हाला ड्युटीवर असताना पत्ते खेळायला?
गेला गेला. आता आता कुठे जायचं?
आपण बिट्टीकडे जाऊया.
चालेल. पण अशा कपड्यात जायचं आहे?
माझ्याकडे आयडिया आहे.
तिकडे कुठे जायचं? डायरेक्ट जेलमध्ये.